खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. जिल्हा परिषद आणि महाराष्ट्र शासनाच्या आधिपत्याखाली जिल्हा परिषद परिसरामध्ये जे काही गुढीपाडवा महोत्सव आणि रमजान ईद निमित्त खाद्य जत्रा या ठिकाणी आयोजित केली आहे. यामध्ये जवळपास पंचवीस पेक्षा जास्त स्टॉल ग्रामीण भागातील महिला आहेत, उमेद मार्फत या ठिकाणी त्यांचे स्टॉल लावण्यात आले, जेणेकरून त्यांची प्रगती व्हावी, व्यवसायात भर पडावी आणि त्यांची आर्थिक चांगल्या प्रकारे उन्नती व्हावी या दृष्टिकोनातून जिल्हा परिषद परिसरामध्ये हे गेल्या चार दिवसापासून या ठिकाणी स्टॉल आहेत. आपण काही महिला आहेत सोबत ज्या की व्यावसायिक म्हणून या गेल्या तीन चार दिवसापासून या ठिकाणी आहेत. ताई, या ठिकाणी तुमचा स्टॉल काय आहे आणि कशा प्रकारे तुम्ही गेल्या चार दिवसापासून या ठिकाणी अ, तुमच्या आर्थिक उन्नती साधताय, काय सांगाल?
अ, सर्वप्रथम अ, तुम्हाला माझा नमस्कार, तसंच माझ्या ज्या स्टॉलच्या महिला आहेत त्यांना माझा नमस्कार. अ, माझं गाव चिंचोली आणि तालुका आपलं हे पाटोदा आणि बीड जिल्ह्यामध्ये हे जे अ, गटाचं जे प्रदर्शन चालू आहे, जे इथं मार्केटिंग जे उपलब्ध करून दिलेली आहे, आ- ज्या महिलांना मार्केटिंग काय असतं, मार्केट कसं करायचं आहे त्याची ट्रेनिंग जी नव्हती, तर आज ह्या उमेद मार्फत महिलांना मार्केटिंगची ट्रेनिंग दिलेली आहे आणि त्यांनी एवढं मोठं एक मार्केट उपलब्ध करून दिलेलं आहे. निराशा आणि अपयश हे चालूच असते, पण इथं आल्याच्या नंतर आहे ना महिलांना कळतं मार्केटिंग कसं करायचं आहे, पैसा कसा घ्यायचा आहे. कारण की महिलांचे आहेत ना पाचशे रुपये दहा रुपयापासून जर पाहिलं तर आज तीन तीन हजार रुपयाचा महिलांचा व्यवहार होतोय. म्हणजे ही पहिली गोष्ट म्हणजे उमेद उमेदची महिलांना हे मार्केटिंग उपलब्ध करून देण्याची. आणि जर तसंच जर पाहिलं तर आपण जसं पाहतोय हाताला पाच बोटं सेम नसतात, पण इथं आल्याच्या नंतर महिलांना कळतं आपल्याला आणखीन भरारी किती घ्यायची आहे, आपण आणखीन काय बदल करू शकतोय, हे महिलांना ह्या मार्केटीतून उपलब्ध होतंय. आणि जसं आता आपण पाठीमागे लावलंय लखपती, तर कारण की त्या मुद्दाच तो आहे, जी गा घरातली जी महिला आहे, जी बचत गटातली जी महिला आहे, उमेदचा असा अ, हे आणि सरकारचा असा म- प्रयत्न आहे की ती गटातली महिला ही खरंच लखपती झाली पाहिजे आणि तो सगळा प्रयत्न आहे. आणि आज मला असं वाटतं जरी आपण शंभर टक्के जरी नाही धरलं तर नव्वद टक्केपर्यंत का होईना माझी ही गटातली प्रत्येक महिला लखपती झालेली.
नक्कीच पाहिलं गेलं तर जिल्हा परिषद अंतर्गत जी काय उमेद आहे त्या उमेद मार्फत बीड जिल्ह्यातील ग्रामीण भागातील महिलांना स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी या ठिकाणी जिल्हा परिषद अंतर्गत जे काही अधिकारी असेल, कर्मचारी असेल, हे या ठिकाणी पाठपुरावा करताना पाहायला मिळतात. ताई, गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही पण या ठिकाणी याच्या अगोदर सुद्धा उमेदच्या मार्फत आला होतात, या वर्षी सुद्धा आलात, काय स्टॉल लावलाय आणि सध्याची परिस्थिती काय तुमची?
मी अ, करचुंडी गावाहून आलेले. आज पाच दिवस झाले आमचा इथं स्टॉल आहे. माझा मसाले अ, येसूर येसूर मसाला इतका माझा फेमस झालेला आहे की माझ्या येसूर मसाल्याची मी पॅकिंग हे ट्रेनिंगमार्फत चेंज केलेली आणि त्या चेंजमुळेच मला इतका प्रतिसाद मिळाला आहे ना ह्या अ, आपल्या प्रदर्शनात की ऑनलाईनला पेपरला त्याला माझ्या येसूर मसाल्याची ॲड गेलेली आहे. सी ओ साहेबांनी पण माझ्या प्रोडक्टला खूप अ, मान्यता दिलेली आहे.
नक्कीच पालखीच पाहिलं गेलं तर ग्रामीण भागातला जे काही व्यवसाय आहे तो एका घरामध्ये न राहता तो जिल्ह्याच्या आणि राज्याच्या कानाकोपऱ्यात गेला पाहिजे. या दृष्टिकोनातून या ठिकाणचं कार्य नक्कीच कौतुकास्पद आहे, जेणेकरून उमेदच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिला समोर येत आहेत आणि आपला व्यवसायामध्ये नक्कीच भर देताना सुद्धा पाहायला मिळत आहेत. ताई, तुमचा कोणता व्यवसाय आहे आणि या ठिकाणी कसं वाटतंय तुम्हाला जिल्हा परिषद आवारामध्ये उमेदच्या माध्यमातून तुमचा बचत गट लावलाय, काय वाटतंय?
माझं नाव विजय मला, मी परळीहून आलेली आहे. माझ्या स्टॉलमध्ये अ, पूर्ण वाळवणी पदार्थ आहेत, मसाले आहेत. तर प्रत्येक वेळी आम्ही येऊन इथं अनुभव घेतलेला आहे. आमच्या कसा प्रोडक्ट विकला जाईल, त्याच्यामध्ये कशी पॅकिंग चांगली असेल तर खूप छान होईल. आणि नंतर प्रत्येक वेळेस आमचा व्यवसाय वाढत गेला आणि उमेदमुळं आम्हाला एक अशी उमेद निर्माण झाली आमच्यामध्येच की आम्हीही व्यवसाय होऊ शकतो आणि खरंच आम्ही व्यावसायिक झालेलो आहेत. आणि काय जे असेल आमच्या लखपती दिदीचा अ, धोरण ते आम्ही आज आम्हाला वाटतं की खरंच पूर्ण झालंय. आमच्या अनुषंगाने आम्ही पूर्ण महिला सक्षमीकरण आमचं झालेलं आहे. आम्हाला प्रत्येक वेळा ह्या स्टॉलमधून कमीत कमी वीस हजार पंचवीस हजार आमचा व्यवसाय होतो चार पाच दिवसामध्ये.
नक्कीच पाहिलं गेलं तर उमेदच्या प्रमुख जिल्हा परिषद अंतर्गत असणाऱ्या संगीतादेवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा जी काही स्टॉल आहे, ही जी काही गुढीपाडवा महोत्सव ईद बाजार व खाद्य जत्रा आहे ती भरलेली आहे. या ठिकाणी काही ग्राहक सुद्धा आहेत. काय वाटतंय तुम्हाला या ठिकाणी आलात, तुमच्या हातामध्ये काही पदार्थ आहेत ते की ग्रामीण भागातील महिलांनी तयार केले आहेत आणि तुम्ही ती खरेदी केली आहेत, काय वाटतंय एकंदरीत?
छान वाटलं. घरगुती आहे पूर्ण, घरगुती म्हणजे पूर्ण केमिकल युक्त नाही आहे, पूर्ण घरगुती स्वतः बनवलेलं आहे महिलांनी. तर त्याच्यामध्ये खरोडी एक घेतली आहे मी, पुन्हा चिक्की घेतली आहे, पुन्हा हे चिकली आहे, असं भरपूर घेतलं आहे. तर बीडमधल्या नागरिकांनी येऊन स्टॉलला भेट द्या, तुम्हाला जे काय आवडेल ते या बघा, घ्या तुम्ही.
नक्कीच पाहिलं गेलं तर ग्रामीण भागातून अनेक महिला या ठिकाणी उमेदच्या माध्यमातून या खाद्यजत्रामध्ये आलेल्या आहेत, आपापला व्यवसाय घेऊन आणि व्यवसायाच्या माध्यमातून आपली आर्थिक उन्नती भागावी, आपली उमेद जी आहे ती उमेदच्या माध्यमातून नक्कीच उमेद पूर्ण करावी अशीच या ठिकाणी ही जी काही खाद्यजत्रा आहे, ही जी काही गुढीपाडवा निमित्त महोत्सव आहे, या महोत्सवामध्ये सर्व महिला या ठिकाणी नक्कीच आनंदी आहेत असं नक्कीच या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बसे, बीड.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.